नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी पौर्णिमा सुराणा, बंगलोरमध्ये राहते. श्री भगवानांचा क्लास व आनंद स्थिती प्रक्रियांनी मला प्रगती करण्यासाठी प्रचंड मदत केली. क्लासमध्ये श्री भगवानांनी रोज 3 लोकांना आनंदस्थिती अंतरित करण्यासाठी आम्हाला सूचना दिल्या. दिवसातील काही वेळ मी या गोष्टींसाठी द्यायला सुरुवात केली. मी फक्त बसून मूलमंत्र म्हणते. श्री परमज्योती कल्की बाकीच्या गोष्टींची काळजी घेतात. नियमितपणे ही स्थिती अंतरित केल्याने श्री परमज्योती कल्की प्रत्येकासोबतचे माझे नाते सुधारत आहेत, विशेषतः माझे आईवडील, मित्रपरिवार, कुटुंब व पूर्वज. 74,000 मुक्तिमोक्ष यज्ञ व आनंदस्थिती प्रक्रियांनी मला संबंधित होण्याची अनमोल भेट दिली. माझे हृदय विकसित झाले आणि मला प्रत्येकासोबत जोडल्या गेल्याचे जाणवते. मला दुसऱ्यांची वेदना व दुःख जाणवते व त्यांच्या कल्याणासाठी मी सहजपणे प्रार्थना करते. मन नाही, भूतकाळ नाही, भविष्यकाळ नाही, मूल्यांकन नाही, भाष्य नाही, चार्जेस नाहीत, राग नाही, निराशा नाही. मी वर्तमानात राहत आहे आणि हे सर्व सहजतेने घडत आहे. या सर्व गोष्टी मला आनंदाची महान जाणीव देतात. आता तर असे घडते की कोणत्या 3 लोकांनी आनंदस्थिती प्राप्त करायची आहे याची निवड श्री परमज्योती कल्कीच करतात. श्री परमज्योती कल्की वर्षाव करत असलेल्या अनुग्रहाला तर सीमाच नाही. श्री परमज्योती कल्कींच्या आशीर्वादांनी मी भारावून जाते. श्री परमज्योती कल्कींना माझी अपार कृतज्ञता व अनंतकोटी धन्यवाद. मी सदैव तुमच्या चरणी आहे.